नमस्कार, गुड इव्हनिंग. Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आता जायचं आहे मला बाहेरचं आवरायला. आता घरातलं सर्व आवरून झालेलं आहे, दाखवते तुम्हाला. तर किचन ओटा वगैरे स्वच्छ सर्व झालेला आहे, भांडी वगैरे सर्व घासून झाली. घरातलं इकडं पसारा इकडं तिकडं अजिबात चालत नाही. जुली वाट बघते कारण का जायचं आहे मोटर चालू करायला. तर इकडं सर्व आवरून झाले, टॅप पण टेप सर्व आवरून झालेलं आहे. आणि आता जायचं आहे मोटर चालू करायला, शेण काढायचं आहे. घरात कोणीच नाही कारण का सर्वजण गेलेत बाहेर फिरायला, त्यामुळे आता आवरायला लागणार आहे मला फास्टमध्ये. फास्ट म्हणजे नाही, एकटीच आहे त्यामुळे आवरणार आहे. तर इकडे पण लॉक आहे कारण का ती बाहेर गेलीत आणि ते पण गेलेत बाहेर, त्यामुळे आता वाट बघतात. पाणी तर त्यांना भरलं पाहिजे, शेण वगैरे काढायचं आहे. तर चला जुली, चल मोटर चालू करायला. तर माझे ब्लॉग वगैरे तुम्हाला आवडत असतील, कडी घालते कारण का कोण इथे नाही, त्यामुळे आवरलेलं बरं कडी वगैरे घालून, कारण का आता बाहेरचीच कामं करणार आहे मी सर्व. शेण काढायचं आहे, पाणी वगैरे भरायचं आहे, ही दोनच कामं आहेत, पण पहिले मोटर चालू करून यायचं आहे. तर माझा ब्लॉग हा तुम्हाला आवडेल, नक्कीच आवडेल. कडी लागली नाही. ए जुली, पायातून बाजूला चल. तर जाऊया आता, बॅक कॅमेऱ्यात दाखवणार आहे मी, कारण का जायचं आहे रस्त्याने. कसं असतंय, समोर कोण बोलणार नसलं तरी सर्वजण बसलेत बघा. तर बघूया चिमन काय करते. चिमन पण बसला आहे, चिमनचा पण तिकडलं शेण वगैरे काढून स्वच्छ करायचं आहे. तर चला आता येतो जाऊन मोटर चालू करून. मोटर चालू केली म्हणजे पटापट आवरेन, जमल तसं आपलं आवरायचं, कारण का घरात कोणी नसल्यामुळे. आमचा ट्रॅक्टर बघा, ट्रॅक्टर. तर सर्वजण बोलतात ताई तुम्ही शेतकरी आहात का? तर हो, आम्ही शेतकरी आहोत. जुली सोबतच असतं आमच्या, माझ्यासोबत असतं, सर्वांच्या सोबत असतं जुली. जायचं आहे मोटर चालू करायला. तुम्हाला ताई कुठे चालले? तर इकडे आमचे रान आहेत आणि तिकडून आहे शॉर्टकट रस्ता, पण तिकडे हत्ती होते, त्यामुळे इकडूनच जाते मी आता चालू करायला. तर आता आलेली आहे मोटर चालू करायची, पाणी भरायचं आहे आतलं, चिमनला पाणी दाखवायचं, परत मग बाकीचं आवरायचं. मग ते आता त्यांना किती उशीर होणार आहे माहिती नाही, बाहेर गेली ती माणसं. मग ते आल्यानंतर, ए जुली इकडं चल. शेवगा झाल्यात पण काढायच्या कोणी, शेवगाला हात नाही पोचत माझं. कुठे गेले त्या? त्या साईडला तीन चार आहेत वाटतं, वरते तिकडे शेवगा. जुली गेली मोटर चालू करायला. तर हे सर्व आमचं सर्व वावर आहे, वावर आहे तर पावर आहे. आणि आता आले मी रानात, तर मोटर चालू करायला आले. इकडे आमची विहीर आहे स्वतःची, जो आम्ही वापरतो ना पाणी, इकडे विहीर आहे, दिसते ना खाली. जुली चला, तर मोटर चालू केलं जुली. तर चला आता जाते घरी. आता होईल तसं आवरायचं, असं काय नाही, होईल तसं आपलं काम करायचं. पाईप मी कुठे टाकलं मला माहीत नाही, त्यामुळे पाणी कुठे जाते बघितलं पाहिजे ना, फास्ट घरी गेलं पाहिजे.
हे उसाचं पात लय कापतो बाबा. तर ब्लॉग कंटिन्यू बघा बरं का. असंच आता आपले व्लॉग येणार आहे, डेली व्लॉग. काय करते काय नाही ते दाखवण्यासाठी. आणि सर्व हत्ती हे ऊस आहे, कापतो ऊस कडक असल्यामुळे उन्हाचं तापलेलं आहे त्यामुळे. ए जुलिया, आता आले मोटर चालू करून, पाणी पण आलेलं आहे. चिमण बसला इथं, टब भरून ठेवते. चिमणचं इकडला शेण पण काढायचं आहे. काम फास्टमध्ये आवरायचे आहेत. चिमनो, ए चिमनू, चिमनो, चिमनो, पाणी पी, चल उठ उठ, फ्रेश पाणी. अरे बाबा, आवर आवर, चल, कोण नाही घरात आज. भीती वाटतं कारण का मुका प्राणी आहे, त्यामुळे शिंगा शिंगा त्याची बघा कसली. चला तर गया, मी कधी येत नाही ओपन गोट्यात, पण गाय सगळ्या सुट्ट्या आहेत, पण भीती वाटतं मारतील म्हणून. तर पाणी भरायचं आहे, घरात कोण नाही त्यामुळे पर्याय पण नाही. काठी घेऊनच आले बघा, काठी हातातच घेतले सोबत, का तर भरोसा नाही त्यांचं. ही उठले आता, कारण की हीच मारकी आहे आणि ती एक मारकी तिची आई, तशी ही नाही, पण भरोसा नाही त्यांचं. बसलीत तर पाणी तेवढं भरून घ्यायचं आहे. काठी घेऊन थांबलंय का तर मारतील बिरतील म्हणून. इथं कडेला आणि ह्या सर्व गाया ओपन आहेत, पण ती मारतील ह्याचीच भीती असते. पाणी आता तिथं भरून घ्यायला लागले आणि काठी पण घेतली बघा सोबत, का तर मारल्यावर कोण आहे तर. सोयीनुसार आलंय मी. तर तुम्हाला श्वेताताईचे व्हिडिओ आवडत असतील, माझ्या व्हिडिओ म्हणजे माझ्याच घेऊ, माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सपोर्ट करा. तर डेली ब्लॉग आपले येणार आहेत, असंच असतं माझं रुटीन, सकाळ संध्याकाळ हे करा. परत सर्वांचं लाईव्हला आल्यानंतर ऐकायला लागतं, तर खरंच असं करू नका हो, किती सोसायचं या जीवाने. चला तर आता पटापट लोटून घेऊया. तिकडे उठले तिथं मार्की आहे शिंगटी, चल मारतो त्यामुळे भीती वाटतं, दुसरं काय नाही. तिथं बांधायला ती चालले तिच्या जागेवर. सगळी आता उठायला लागलीत, कारण का त्यांना असं वाटतंय की आता बांधणार आहे, बांधणार आहे, त्यामुळे असं वाटतंय त्यांना. झाडू सुटायला लागलंय, झाडू मला बांधला पाहिजे. तर गाई बघायच्या दमवायला लागल्यात. कचरा काढायला गेलो की आता हे सगळ्याच उठून आल्यात, त्यामुळे भीती वाटतं <laughs> मारायची, मारतात की काय, घाबरून असावं जीवाला बाबा, कारण का त्यांचा राज्य आहे ह्या ओपन गोट्यात. कसं आता कसं लोटलं की त्यांना बांधतात ना, त्यामुळे असं त्यांना वाटतं की आता बांधणार आहेत की काय. चल आई. शेण काढापर्यंत शेण काय आज काढून देणार नाही या गया, मारायला येतात हो. चल तिकडं, चल चल पुढं.
तरी एका हातात कॅमेरा, एका हातात बसले मी शेण काढत. तर आता चला लोटून काढणार आहे. झालं इकडलं, तर ते भरायचं, तिकडलं तेवढं काढायचं आहे. फावडा हातात घ्यायला लागणार आहे. तर आता परत जाते मोटर बंद करायला. चालू केली ती मगाशी, आता झालं आहे पाणी वगैरे भरून. तर मग आले, जुली आहे सोबतच आता पण. चला आता रिटर्न आपण आलो रिटर्न, कारण का मगाशी चालू करायला ती मी, आता बंद करणार आहे. पाणी वेस्ट होते परत, त्यामुळे तिकडं भरून आता लवकर पळत आली का तर बंद करायला. आणि हा सर्व आमचा वावरच आहे. वावर वावर, आंब्याची झाडं, आंबे बघितले ते आंब्याची झाडं तिकडली. चला तर आता बंद करते. भीती वाटतं कारण का करंट लय बेकार असते त्याचा, त्यामुळे. जुली आली का सारखं धमकते आता. ए जुली ये चाल. जुली माझ्यासोबत आहे आज, कोण नाही पण जुली सोबत आहे. रुद्र असतं पण आज ती सोबत आहे माझ्या. ये का. तर इकडलं काढलंय, इकडलं काढते पटकन, कारण का घरात कोण नसल्यामुळे लागले करायला काम. करते तशी मी, फक्त घरात ती असतात त्यामुळे मग कसं घरातलं आवरते मी. पण आज ती त्यांना उशीर होणार आहे, त्यामुळे लागले आवरायला. अजून घरातलं आता काही स्वयंपाकच करायचं. गया सुट्ट्या असतात, गया मारतात ना, त्यामुळे भीती वाटते, नाहीतर काही करायला काय नाही. डूक ठेवून असतात त्या बघा. इकडलं काढले मी तरी. ही पाईप घेतलेली मी मारायला, कोण आला तर मारायचं, <laughs> सेफ्टीमध्ये राहायचं म्हणून. कसं आहे, घरातलं वाचवायला बोललं तर कोणी यायचं नाही मग. शेणाची पाटी आता हातात आहे. हे बघा, नाहीतर बोलायचं होतं ते काही करत नाही का. करते मी, जे आईच्या घरी केलं नाही, आईबाच्या घरी केलं नाही ते करते इथं, का तर आहे बोलल्यानंतर केलं पाहिजे. ए त्यांची मस्ती मस्ती असते बाबा, त्यामुळे भीती वाटते. जसं जमल तसं आवरलं आहे. पाणी पण तिकडे भरून घेतलं आहे, दिसत असेल तुम्हाला. शेण पण आता इथं काढलं आहे, अजून तिकडलं शेण काढायचं चिमणचीतलं, तर ते पण आता बसून बसून काढते. हे आल्यानंतर काय मग बांधतील डायरेक्ट. ए ईश्वर, हे बघा सुट्टी आहेत, कधी येतील सांगता येत नाही अंगावर. चिमण आमचं शांत आहे आज. चिमनो, ए चिमनू, चिमनो, चिमनू बोलल्यावर बघते बघ. चिमनू माया करायला जवळ येतं. हो हो हो, काय रे, हा करते की माया. बाबा शेण काढू दे मला.
चल बाजूला सर, शेण काढायचं सुरुवात बसून काढते. चला तर ब्लॉग कसा वाटला? तर झाले आता आवरलंय शेण वगैरे इथलं आता काढलं की झालं, तिकडलं तर आवरले, पाणी वगैरे भरून झालं, शेण वगैरे काढलंय. आणि हा बोलते माया करते बघा. हो की रे, ताप आलाय की वाटतं चिमनला. चिमनो, ए चिमनू, चिमन शेट आमचे लय. आणि माया म्हणजे रोज मी येते त्यामुळे ते असं करते. तर कसा वाटला व्लॉग नक्की सांगा आणि शेतकरी ताईंचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा जे कोणी नवीन आहेत त्यांनी. तर चला बाय. आता बाकीचं पण आवरायचं आहे, म्हणजे इकडलं शेण काढलं की मग झालं. तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चला बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नको तो डॉक्टर, नको तो ॲक्टर, बिझनेसवाला नको ग बाई, शेतकरी नवरा हवा ग बाई. कसा चिमण आहे बघा. चला तर काढूया शेण, ओनली शेण. चल हो तिकडा चिमणो, टाक चारा काढ धारा चिमणो. सगळ्यांना प्रश्न असेल की नाही की ताई खरंच करतात, करते बाबा. आणि गाणं कसं वाटलं नक्की सांगा. नको तो ॲक्टर, नको तो डॉक्टर, बिझनेसवाला नको ग बाई, शेतकरी नवरा हवा ग बाई, मला शेतकरी नवरा हवा ग बाई. कमेंट करा, सपोर्ट करा. आज एकटीच आहे त्यामुळे खूप रंगात आहे मी, कारण का कोण नाही घरात, त्यामुळे चाललंय माझं आपलं हळूहळू हळू कामं चाललीत. सपोर्ट करा, सपोर्ट करा, कमेंट करा, सपोर्ट करा. पक्षी वरडायला लागले. चिमणो, ए चिमणा, चिमणूला आलाय आज ताव आलाय त्या, आहे की नाही चिमणा? नाव आहे त्याचं चिमण, पण मी त्याला लाडाने चिमणू बोलतो, पण सावध असते त्याच्यापासून. चला तर आपल्या इथलं शेण पण स्वच्छ झालेलं आहे, आमचं चिमण स्वच्छ झालेलं आहे, तिकडला पण स्वच्छ झालेला आहे. कामं सगळी उरकलीत एकटीने. ओनली शेतकरी बँड. टाक चारा, काढ धारा. नाद करा पण आमचं कुठे, बरोबर की नाही? चला तर बाय, धन्यवाद. लाईव्ह पूर्ण बघितला पाहिजे, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. जास्त माझी लाईव्हच असते, व्हिडिओ कमीच काढते मी. तर आता हा, तर चला टप आपला शेणाचा भरलेला आहे आणि उचला आणि टाका गोठ्यात. आता जड आहे बाबा, जड आहे आणि टप पण तुटलंय वाटतं बहुतेक.